हा.
पेट्रोल संपलंय म्हटलं, जरा पेट्रोल काढून द्या की.
पेट्रोल संपलाय.
होय.
रस्ता बघा ना कसला भारी आहे, एक नंबर. स्वच्छता वगैरे बघा. हाच रोड गेलाय बघा, मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. नमस्कार मित्रांनो, मी आज जाणार आहे आंबोलीला आणि पणजीमधून Amboli एक 80-90 किलोमीटरवर आहे आणि आता निघायचं आहे आपल्याला. ही गाडी आहे, ही गाडी घेऊन जायचं आहे. चला तर मग निघूया आपण आता. तर मित्रांनो, आता चाललोय आपण आंबोलीला आणि मी आता आहे पणजीमध्ये. पणजीमधून आपल्याला जायचं आहे आता. पणजीचं हा फेमस व्हाईट चर्च आहे बघा, व्हाईट चर्चपासून आपल्याला जायचं आहे. हा इथं व्हाईट चर्च येतोय पणजीचा. भरपूर ऊन आहे तरी पण टुरिस्ट लोक काय कमी नाही यायची. केवढा ऊन पडलंय. आता वाजले दुपारचे 2:15. ऊन पण जास्त आहे आणि गरमी पण भरपूर आहे. पणजीचं बस स्टँड तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे समोर आहे ना, ते पणजीचं बस स्टँड आहे. इथून सगळ्या लोकल गाड्या, परत तुम्हाला बाहेर कुठं पण जायचं असेल तर कर्नाटक महाराष्ट्रमधून इथून सगळ्या गाड्या सुटतात बघ. गोव्यातील रस्ते मात्र एक नंबर असतात सांगा, एक नंबर रस्ते आहेत आणि स्वच्छता बघा एक केवढी आहे, मस्त स्वच्छता वगैरे आहे, कुठं काय कचरा नाही काय नाही. आणि हा आहे पणजीमधील मांडवी ब्रिज. हा सगळ्यात जुना ब्रिज आहे मांडवी ब्रिज. आणि हा वरती दिसतोय तो अटल सेतू आहे. हा अटल सेतू आहे. इथून आपल्याला टू व्हीलरनं जायला अलाउड नाही वरती, खालून फक्त हा रोडनं अलाउड आहे. तुम्ही इकडनं पण जाऊ शकता आणि ह्या साईडला पण एक आहे बघा, त्या साईडला पण रोड आहे. हा समोरचा दोन्ही बाजूने एंट्री आहे, आउट आहे. रस्ता बघा ना कसला भारी आहे, एक नंबर. स्वच्छता वगैरे बघा आणि रोड पण बघा ना किती एकदम क्लीन आणि एकदम मस्त आहे. हे ब्रिजचं काम चालू झालंय बघा, एक वर्ष झालं काम चालू आहे आणि एक वर्ष लागेल. डायरेक्ट तुम्ही म्हापशातून तिकडून आला त्या साईडून म्हापशातून डायरेक्ट तुम्ही पणजीमध्ये, पणजीचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजला हा कनेक्ट ब्रिज होणार आहे.
आत्ता दिवसाचं एवढं ट्रॅफिक इथं, तुम्ही विचार करा संध्याकाळचं काय ट्रॅफिक असेल इथं. मग संध्याकाळचं भरपूर ट्रॅफिक असते इथं, त्यामुळे शक्यतो संध्याकाळचं 4 नंतर यायचं इथं शक्यतो टाळा. 4च्या आधीच हा रोड क्रॉस करून तुम्ही पणजीला जावा किंवा म्हापशाला ते जाऊ शकताय. आता वाजले 2 वाजले, 2-2:30 वाजले तरी ट्रॅफिक बघा किती आहे. हाच रोड गेलाय बघा मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. तुम्ही इथून 4 व्हीलर वगैरे इथून जाऊ शकता. हा डायरेक्ट रोड इथून 2 किलोमीटर एअरपोर्ट आहे. त्या रोडनं तुम्हाला टोल भेटणार, टोल नाका आहे या रोडला. आणि जर का तुम्हाला टोल चुकून जायचं असेल तर हा सर्व्हिस रोड आहे बघा, त्या सर्व्हिस रोडमधून तुम्ही जाऊ शकताय. Goa महाराष्ट्र बॉर्डर, इथून महाराष्ट्र बॉर्डर चालू, महाराष्ट्र राज्य चालू. रत्नागिरी आहे 187 किलोमीटर, पनवेल आहे 496 आणि मुंबई 529 किलोमीटर आहे. कणकवली आहे 65 किलोमीटर. चेकिंग वगैरे काय एवढं जास्त नाही आहे वाटतं. आणि आपण केला आता महाराष्ट्र राज्यात प्रवेश आणि इथून 1 किलोमीटरवरच बांदा हे शहर आहे. हा रोड गेला आहे सरळ खाली Amboli दानोली रोड गेला आहे. हा रोड जरा म्हणजे एकदम शॉर्टकट आहे, परंतु जरा असं एकदम चांगला रोड नाही आहे. म्हणजे या पण रोडचं काम करायला चालू आहे आता.
तुम्ही डायरेक्ट सावंतवाडीला जाण्यापेक्षा इथून तुम्ही शॉर्टकट जाऊ शकता. एक 10 ते 15 किलोमीटरचा तुम्हाला फरक पडणार इथून. आणि तुम्ही आंबोलीवरून जरी वरून आलात तरी ह्याच रोडनं आला तरी चालेल. सावंतवाडीतून गोव्याला जायची काय गरज नाही. हा मधला शॉर्टकट मस्त आहे. आता रस्त्याचं काम चालू आहे, पुढे तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं रस्त्याचं काम चालू आहे. 2-3 महिने झाले हे काम चालू आहे बघा. तर हा रोड खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे इथून गोव्याला जाणारे भरपूर लोक आहेत, आंबोलीला पण जाणारे, कोल्हापूर जाणारे भरपूर या रोडनं जातात लोक. हे बघा, रस्ता रुंदीकरणचं बी काम चालू आहे, नवीन काम चालू आहे. मस्त होणार आहे रस्ता हा. इथून आता आपल्याला जाऊया डायरेक्ट आंबोलीला. दानोलीमधून आंबोलीला जायचं आहे. तर आंबोलीमध्ये डायरेक्ट भेटूया आता. कुठला आहे हा? MH 10 passing. काय झालं? हा,
पेट्रोल संपलंय म्हटलं, जरा पेट्रोल काढून द्या की वर.
पेट्रोल संपलंय?
होय.
थोड्या की
वरपर्यंत गेलं तर बस. हो, 2 किलोमीटरच आहे पेट्रोल वर.
पूर्ण संपलंय?
पूर्ण संपलंय ते. मला नंतर लक्षात आलं की पेट्रोल घालायचं होतं म्हणून. मधोमध संपलेलं, रिझर्ववरनं आल्यावरती आणि पाठीमागं नाही ना पेट्रोल पंप.
हां हां, किती?
तुम्हाला आहे ना त्यात?
हा आहे.
मी वर घालतो तुम्हाला.
नको नको, माझी टाकी फुल आहे, मी फुल करून आलोय. तुम्हाला बस होईल का एवढं?
होय, बास होते, अर्धे बास होते.
आता पेट्रोल पंप कुठं वरती आंबोलीत?
हां, आंबोलीमध्ये.
हां, कोणतं गाव?
आपलं मिरज.
मिरजचं.
तुम्ही?
आम्ही इथलं आजराचंच.
आजरातलं आहे.
होय. बस होणार का अजून घेणार?
नाही नाही, बास होते.
जाईल ना?
जातो जातो.
ओके. एक नंबर वाटतंय आंबोलीमधून. पावसाळ्यामध्ये तरी एवढं भारी वाटतंय ना इथे, मस्त वाटतंय. इथून असं वरनं पाणी येत असतंय आणि भारी वाटतंय चालवायला, गाडी चालवायला इथे. इकडचा पण व्ह्यू बघा. तर आता आंबोलीमध्ये आलोय. आता इथून पुढं आपल्याला जायचं आहे आजऱ्याला आणि तिथून मग गावी आपल्या. हा धबधबा आहे आंबोलीचा. हे बघा. आता मे महिना आहे तरी पण जरा जरा पाणी आहेच. हे बघा, खूप गर्दी असते इथं पावसाळ्यात या धबधब्याला. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हा आजचा Vlog कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.